आदिवासी समाजाचे प्रेरणास्थान क्रांतीसूर्य धरती आबा भगवान बिरसा मुंडा यांच्या जयंतीनिमित्ताने युवा आदिवासी संघ जव्हार यांच्या वतीने आदिवासी क्रांती चौक येथे अभिवादन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. दिनांक 15 नोव्हेंबर 2025 रोजी सकाळी 11 वाजून 30 मिनिटांनी झालेल्या या कार्यक्रमास आदिवासी बांधवांची मोठी उपस्थिती लाभली होती आणि यावेळी बिरसा मुंडा यांच्या पुतळ्याजवळ पुष्पहार अर्पण करून जय जोहार, उलगुलान जिंदाबाद, आदिवासी एकता जिंदाबाद अशा घोषणा देत क्रांतिकारकांच्या स्मृतीस अभिवादन करण्यात आले. गोरगरीब मायबाप जनतेला आपल्या हक्काची जमीन आणि अधिकार मिळवून देणारे महान क्रांतिकारक तसेच जुलमी सहकारशाही आणि भांडवलशाहीच्या विरोधात इंग्रजांना सळो की पळो करून सोडणारे आणि भारत देश स्वातंत्र्य करण्यासाठी आपल्या प्राणाची आहुती देणारे आदिवासी समाजाचे महान क्रांतिकारक, या देशात स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी उभ्या राहिलेल्या या योद्ध्याच्या कार्याचे स्मरण मोठ्या उत्साहात करण्यात आले. या कार्यक्रमास युवा आदिवासी संघाचे अध्यक्ष संदीप माळी, माजी अध्यक्ष एकनाथ दरोडा, माजी कार्याध्यक्ष विनोदादा मवळे, उपाध्यक्ष सुनील जाबर, माजी अध्यक्ष महेश भोये, महिला अध्यक्ष सुवर्णा रावते, सामाजिक कार्यकर्त्या हेमा राऊत, रंजना बुधर, निर्मला घाटाळ, माजी उपाध्यक्ष राहुला घेगड, बाळकृष्ण भोये, सामाजिक कार्यकर्ते चेतन कव्हा, मनोज अवतार, सोशल मीडिया प्रमुख गौरव गवळी, काशीनाथ भोये, अमोल मोकाशी, आदेश थेतले, सौरभ खुताडे, अमित जंगली, राजेश भोरे, राजेश कडू, दिलीप भोये, उपसरपंच सुभाष भोरे, अमित डोके, रुपेश भोरे, विशाल घेगड, राहुल शेंडे, कुणाल सापटा, तरण पवार आदी मान्यवरांची उपस्थिती होती. तसेच गावोगावच्या ग्रामपंचायतीचे सरपंच, आपटाळे सरपंच कैलास पागी, साकूर सरपंच सुनील वळवी, देहरा माजी उपसरपंच नानू गवळी यांनी या कार्यक्रमाला हजेरी लावली. पत्रकार प्रमोद मवळे तसेच विविध सेवाभावी संस्थांचे कार्यकर्ते आणि जव्हार तालुक्यातील सर्व आदिवासी बांधव मोठ्या उत्साहाने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक करताना वक्त्यांनी बिरसा मुंडा यांनी इंग्रजांविरोधात उभारलेल्या उलगुलान चळवळीची आठवण करून देत आदिवासी समाजाच्या हक्कांसाठी लढणाऱ्या या महान योद्ध्याचे विचार आजही आम्हाला मार्गदर्शक आहेत असे सांगितले. अखेरीस जय जोहारच्या घोषणांनी संपूर्ण परिसर दुमदुमून गेला. आदिवासी समाजाच्या ऐक्याच्या आणि परंपरेचा भव्य जल्लोष या कार्यक्रमातून अनुभवायला मिळाला.
असतील, नाग्या कातकरी असतील, या क्रांतीवीरांनी हे सगळं वाचवण्यासाठी मोठा लढा दिला. त्या पद्धतीनेच आपल्या सर्वांना आदिवासी समाजाला एकत्र येऊन आज हे आरक्षण असेल किंवा जलजंगल जमीन असेल, आता जमिनीचा सुद्धा एक निर्णय घेतलेला आहे की जमीन भाडेतत्वावर आदिवासींना देता येईल. हा सुद्धा जो कायदा आहे तो आदिवासीसाठी अन्यायकारक आहे. हे असे जे छोटे मोठे कायदे केलेले आहेत ते आदिवासी समाजाला घातक आहेत.
या आपल्या ज्या पूर्वजांनी जे लढे दिले, ते लढे त्यांची आता जी जबाबदारी आहे ती आपल्यावरती आलेली आहे. आपण सुशिक्षित आणि युवा वर्ग आहे, आपलं रक्त सळसळत आहे. या अशा गोष्टी जेव्हा होतील तेव्हा आपला विरोध करणे आपलं काम आहे. जर चुकत असेल तर शासनाला सुद्धा धडा शिकवणे किंवा शासनाला त्यांनी निदर्शनास आणून देणे आपलं काम आहे, कारण त्यांनी त्यांची बाजू सांभाळलेली आहे. त्यांनी जल, जंगल, जमीन आपल्याला आपल्यापर्यंत दिलेलं आहे, परंतु पुढे सांभाळणे हे काम आपलं आहे. आपण आरक्षण टिकवणे हे काम आपलं आहे. म्हणून सर्वांनी या ठिकाणी एकत्र येऊन आपण काम करणे गरजेचं आहे. सर्वांना मी क्रांतीवीर जननायक बिरसा मुंडा जयंतीच्या शुभेच्छा देतो. या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आदिवासी.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी सौरभ कांबडी, पालघर.